आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. शेळगाव छत्री येथे श्री हनुमान मंदिर व कलशारोहण सोहळा संपन्न. नायगाव तालुक्यातील मौजे शेळगाव छत्री येथे समस्त गावकऱ्यांच्या वतीनं श्री हनुमान मंदिर व कलशारोहण सोहळा आयोजित श्री गुरुवर्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या हस्ते कलशारोहण व कलश पूजन, आरती तसेच प्रवचन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने गावातील संपूर्ण बाईलेकी यांना आमंत्रित करण्यात आले होते. तर प्रमुख मान्यवर शिवराज पाटील होटाळकर, श्रावण पाटील भिलवंडे, श्रीनिवास पाटील चव्हाण, बालाजी बच्चेवार, रुपेश देशमुख कुंटुरकर, डॉक्टर माधवराव विभूते, रेखाताई बनसोडे देवकर, माधवी मठपती, विनोद सावकार गंधेवार, सर्जेराव देशमुख, सौ शेषाबाई नागोराव पा लव्हाळे, भाऊसाहेब पाटील चव्हाण, गजानन तमलुरे, डॉक्टर दत्तात्रय शिंपाळे या मान्यवरांचा सन्मान गाव कमिटीतर्फे करण्यात आला. श्री गुरुवर्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांनी उपस्थित महिला व गाव नागरिकांना आपले विचार देत ते म्हणाले, सासू सुनेमध्ये आई लेकीसारखं प्रेम असावं तर घरात प्रसन्नता दिसून येते. कुटुंब व्यवस्था चांगली राहण्यासाठी घरातील सासू सुनेचं नातं आई मुलीसारखं असावं असं ते म्हणाले. तर अनेक मान्यवरांनी कमिटीचे व गावकऱ्यांचे सुंदर मंदिराबाबत प्रशंसा केली. यावेळी सरपंच चांगुणाबाई बैलकवाड, संजय पाटील चौंडे, माजी सरपंच संजय पाटील आणेराये, पुंडलिक पाटील आणेराये, पोलीस पाटील सतीश आणेराये, राजेश पैलवान आणेराये, उत्तमराव पाटील पांडे, आनंद पाटील पांडे यांसह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हनुमान मंदिर व कलशारोहण कमिटी माहेश्वर मूर्ती मारुती महाराज मठपती, मारोतराव पाटील सालेगाये, विठ्ठल पाटील आणेराये, माधव कदम, रावसाहेब आणेराये, हावगीरराव आणेराये, शिवा आणेराये यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. प्रारंभी माहेश्वर मूर्ती मल्लिकार्जुन मठपती यांनी आपल्या प्रस्तावनेतून आपली भूमिका मांडली. तर सूत्रसंचालन कवी व्यंकट आणेराये यांनी तर आभार मारुती सालेगाये यांनी मानलं.
शेळगाव छत्री येथे हनुमान मंदिर आणि कलशारोहण सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी पार पडला. या निमित्तानं अनेक गुरुवर्य या ठिकाणी उपस्थित होते. गावातील सर्व लोकांनी या मंदिराच्या स्थापनेसाठी आपलं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून योगदान दिलं. त्याचबरोबर बाईलेकी यांच्याकडूनही भरभरून देणगी मिळाली. त्याचबरोबर शेळगाव छत्रीच्या पंचक्रोशीतील सर्व राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील लोकांनीही भरभरून देणगी दिलेली आहे. ज्याला जे देता येईल ते त्यांनी दिलं. ज्यांना धन देता आलं त्यांनी धन दिलं. ज्यांना श्रम देता आले त्यांनी श्रम दिले. ज्यांना वेळ देता देता आला त्यांनी वेळ दिला. ज्यांना प्रेरणा देता आली त्यांनी प्रेरणा दिली. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले दिले. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी दिली. ज्यांच्या अंगणात ढग दाटून आले त्यांनी उंदळवर पाणी दिले. अशा सर्वांच्या सहकार्याने अगदी थाटामाटामध्ये थाटामाटामध्ये कलशारोहणाचा सोहळा या ठिकाणी पार पडला. या मंदिराच्या स्थापनेसाठी जी पंच कमिटी होती सात जणांची, त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या योगदान दिलेलं आहे. अतिशय मेहनतीतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
प्रतिनिधी शिवकुमार बिरादार, तालुका नायगाव.